नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती ओसा या ठिकाणी आवक पाचशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार सातशे तीन रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक दहा हजार तीनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे एकोणावीस रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव.